नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड नवा मोंढा जवळ असलेले मगनपुरा येथे झोपडपट्टी वस्ती ही वीस वर्षापासून आहे. या वस्तीमध्ये घरकुल योजना, पाणीपुरवठा महानगरपालिकेच्या वतीने दिलेली आहेत. मात्र या गलीमध्ये नाली डॅमेज व जाम होऊन घाण पाणी घरासमोर येत असून हे दूषित पाणी घरामध्ये शिरत आहे. ह्या दूषित पाण्यामध्ये शेपटीच्या आळ्या असून ह्या घरात येत आहेत. यामुळे या वस्तीत राहत असलेल्या लहान मुले व नागरिकांच्या आरोग्यास धोका आहे. या वस्तीकडे लोकप्रतिनिधी व पालिकेचे दुर्लक्ष होत आहे. येथील नागरिकांचे म्हणणे आहे की नगरसेवकाला बोलवताच तो म्हणाला की माझा कार्यकाळ संपलेला आहे, आता मी काही करू शकत नाही, असेही सांगण्यात आले. या वस्तीमधील नागरिकांनी नगरसेवक, आमदार, महानगरपालिकांवर नाराजी दाखवली आहे. या वस्तीमधील लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचेही सांगितले आहे.
माझं नाव सुषमा विजय ढगे आहे. आम्ही येथे मगनपुरा, नवीन मोंढा भारत गॅस गोदाम मगनपुरा येथे राहतो. गेल्या वर गेल्या दहा वर्षापासून डेनिसचा प्रॉब्लेम एवढा चालू आहे या भागामध्ये, या भागामध्ये कोणी येऊन पाहायला तयार नाहीये. गेल्या दहा वर्षापासून आमचे लेकरं, आम्ही लोक इथे या घाणेरड्या वस्तीमध्ये राहतो. ते सोडून आमच्या ह्या घाणेरड्या वस्तीमध्ये येणं जाणं, लेकरं आम्ही त्याच पायाने येतात, याबद्दल कोणी ऍक्शन घेत नाही. आज आमचे लेकरं बिमार पडले, आम्ही खायचं काय आणि लेकरांना पोटा पोटासाठी दवाखान्यात न्यायचं काय, भरायचं काय? गेल्या वीस पंधरा दहा ते पंधरा वर्षापासून ही समस्या चालू आहे. आतापर्यंत याच्यावर कोणीच ऍक्शन घेतलं नाही. प्लीज आम्हाला याच्याबद्दल काहीतरी हे करा आणि आमची समस्या निवारण करा. यापूर्वी आम्ही अ, काही अ,
नगरसेवकाला बोललं, आमचं पद अं, संपून गेलं. तर प- पद संपल्यावर म्हणल्यावर आम्ही कसं
घरामध्ये आळे येते, घरामध्ये नुसता
आणि अ, आम्ही अ, आम्ही ह्याबद्दल सगळे लोक
जावं? आणि मतदानला म्हणलं ना, सगळे आले, मतदान टाका, वोटिंग टाका.
वास का नाही तर नुसतं लय वास होतो.
आणि आम्हाला कोणी पुसणार नाही, कोणी येणार नाही. आणि नुसतं ड्रेनेज मधून गु निघाले, पाणी निघाले, पाण्याचं व्यव- आमचं जायचं व्यवस्थाच नाही.
आणि गेल्या आम्ही अ,
नाल्याचं
लय त्रास झाला
महानगरपालिकेमध्ये
लेकरं बिमार पडलेत
आम्हाला.
याबद्दल अ, हे पण दिली होती, तक्रार पण दिली होती, पण महानगरपालिकेमध्ये तक्रार पण दिली होती आणि आम्ही अ, नेहमी या याच्याबद्दल बोलत राहतो, तर ते ते लोक म्हणतात की ही वस्तीच उठवून टाकण्यात येणार आहे.
आमचे. आता नगरसेवक म्हणाले तर आमचं काही नाही. पद संपले.
मग आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं, काय करणार? ह्या भागामध्ये कोणी येत नाही. भाग हा एवढा घाणेरडा भाग झालेला आहे की सहसा इथून पाहुणे रावणे तर येतच नाही. पण अ, आमचे आम्हाला एवढं मुश्किल झालंय बाहेर जाणं येणं, खूप आम्ही खूप समस्या आम्ही खूप याबद्दल त्रास झालेला आहे.
लय त्रास झाला मला, सगळा त्रास झाला मला.